नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासनाने आलेल्या याच्यात काय म्हटलेलं आहे. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर प्रवेश सेवेत प्रथम नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत संदर्भी अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्त झालेले शासकीय कर्मचारी त्यांचे किंवा अन्य विभागातील कर कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्त करण्यात आली असेल तर सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदान यासाठी अर्थकारी सेवेची परिगणना करण्याकरता शासकीय कर्मचाऱ्यांची पूर्वीची सेवा नवीन पदाच्या सेवेत जोडून देण्यासाठी अनुसरायच्या कार्यपद्धतीबाबत स्पष्टीकरण वित्त विभागाच्या संदर्भे शासन परिपत्रकान्वये प्रस्तुत करण्यात आले. वित्त विभागाच्या संदर्भे शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक चारमध्ये दिलेल्या निर्णयानुसार सदर परिपत्रक राज्यातील सर्व जिल्हा परिषदेमधील कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे शासन परिपत्रक प्रस्तुत करण्यात येत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकानुसार अनुदेय असलेल्या अधिकारानुसार वित्त विभागाकडील पत्र तीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील तरतूद राज्यातील सर्व जिल्हा परिषदेमधील कर्मचाऱ्यांच्या योग्य त्या फेरफारानुसार लागू करण्यात येत आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं शासन आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.